आज आपण कच्च्या केळापासून मार्केटमध्ये chips मिळतात ना, तसे chips घरी कसे बनवायचे हे बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकत असाल चिप्सची जाडी एकदम परफेक्ट आहे, तेलकट नाही आहे, एकदम प्रत्येक chips सेपरेट झालेले आहे, एकमेकाला चिपकलेले नाही आहे. आणि एकमेकाला का बरं चिपकतात हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग पटकन रेसिपी बघूया. तर इथे आपल्याला कच्च्या केळाचे chips बनवण्यासाठी कच्चे केळं लागणार आहेत. तर मी इथे एक फणी घेतलेली आहे, त्याच्यामधले पाच ते सहा केळं आपण वापरणार आहोत. तर ही मी केळं वेगळे करून घेते. त्या त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर अशा प्रकारे, नाहीतर मग तुम्ही विसरून जाता. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, लाईक पण करत नाही. तर आता इथे मी केळं जे आहे सेपरेट करून घेत आहे. तर बघू शकता थोडं जे आहे कडक असतात हे, तर अशा प्रकारे सेपरेट करून घ्यायचे. केळं बघू शकता सेपरेट करून झाले. आता त्याच्या समोरचा आणि मागचा भाग जो आहे तो असा कट करून घ्यायचा आणि जिथून त्याच्या लाईन दिसत आहे ना तुम्हाला, त्या केळाच्या ज्या लाईन दिसत आहे तिथनं जे आहे ना असे शार्प जे याने आहे चाकूने वगैरे म्हणा, त्यांनी असं कट करायचं, म्हणजे चिरा मारून घ्यायच्या. दोन जे आहे तिथे शार्प दिसत आहे तुम्हाला लाईनिंग, जर लांब लांब असेल तर मधून चिरा वगैरे असं मारा. आणि एवढं खूप कठीण काम नाही याचे छिलके वगैरे काढणं, इझिली तुम्ही काढू शकता. जर त्या लाईन व्यवस्थित मारल्या ना चाकूने वगैरे तर इझिली निघतं, काही खूप काही कठीण नाही आहे आणि पटापट तयार होतात. कोणी म्हणते की याचे छिलके काढणंच खूप कठीण आहे, तर काही नाही, फक्त तुम्ही शार्पली जे आहे ना तिथनं लाईन व्यवस्थित पटकन काढता येईल. नंतर याला एक दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्या, एक पाण्याने स्वच्छ धुतले तरी चालतील. तर स्वच्छ धुवून झाले, इथे मी चार केळं घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर काढून घ्यायचे, पाणी झरू द्यायचं, नाहीतर मग ते तेलामध्ये डायरेक्ट टाकू आपण तर मग ते खूप उडतं, मग तेल पाणी झरू द्यायचं स्वच्छ धुवून त्याला. आता एक वाटी घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, अगदी थोडं हळद टाकली आणि थोडंसं मीठ टाकून मिश्रण तयार केलं. इकडे तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की हलकंसं तेल, एकदम खूप जास्त गरम नाही पाहिजे आपल्याला, आणि असे डायरेक्टली चिप्सा डायरेक्ट त्यामध्ये पाडायच्या. याचं कारण हे सांगते, समोर सांगते की तुम्ही जर chips पाडून ठेवल्या आणि नंतर जर टाकल्या ना त्याचे वेगळे परिणाम होतात. तर अशा प्रकारे डायरेक्टली टाका तुम्ही, फक्त हातावर तेल उडणार नाही याची काळजी घ्या. तर फक्त गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आणि असं मिक्स करायचं अलगद हळूवार हाताने. मिक्स केल्यानंतर यामध्ये एखाद्या मिनिटांनी म्हणजे एक दीड मिनिटांनी यामध्ये हळद आणि ते जे आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे पाणी, ते अगदी थोडंसं टाकायचं. तर इथे बघू शकता chips आपले शिजून राहिलेले आहे, तळले जाऊन राहिलेले आहे. तुम्हाला मी आधी सांगितलं की chips आपण वेगळ्या पाडल्या आणि त्या जर नंतर टाकल्या तेलामध्ये तर अशा प्रकारे चिपकतात. तुम्ही हे म्हणजे chips जसं आलूचे आपण chips पाडतो आणि नंतर टाकतो तसं न करता डायरेक्टली तेलामध्येच त्या पाडण्याचा प्रयत्न करा, नाहीतर चिपकल्या जाईल. आता हे chips छान असे हलकेसे एक ते दीड मिनटं याला मी छान असं तळून घेतल्यानंतर यामध्ये हळद मीठचं जे पाणी आहे ते अगदी थोडंसं टाकायचं आणि तळून घ्यायचे. तर तळल्यानंतर तीन ते चार मिनटानंतर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. आणि तळून झाले ना की आपल्याला ते जाणवतात, जे झारा आपण टाकतो त्यामध्ये, तर असे खणखण लागतात. तर असे इझिली तयार होतात हे banana chips आणि खायला एकदम टेस्टी लागतात. तर हे आता मी टिश्यू पेपरवर काढून घेते. बघू शकता मस्त त्याचं जे जाडी आहे एकदम परफेक्ट आहे. एकदम पातळ नाही करायचे हे banana chips, अशाच प्रकारचे राहतात. एकदम पातळ गेले ना खूप ऑइली वगैरे होतात. तर अशा प्रकारची जाडी पडण्यासाठी काय करायचं की जे chips आपण जिथून पाडतो ना तिथं थोडंसं त्याला ना थोडं उंच करायचं थोडंसं हाताने आणि मग chips पाडायचे, कारण की ते खाली खाली दबून जाते. त्यामुळे काय होते की पातळ पातळ chips पडतात. त्याला थोडंसं हाताने वरती करायचं आणि मग chips पाडून घ्यायचे दरवेळेस. तर अशा प्रकारे हे chips पाडून घेतले आणि अशाच प्रकारे मी सगळे chips तळून घेतले. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की करा. आता chips पाडल्यानंतर एक ते दीड मिनटं त्याला छान असंच हलक्या हाताने परत म्हणजे मिक्स करायचं आणि एक ते दीड मिनटानंतर हलकेसे तळायला लागले किंवा लगेच थोड्या वेळाने सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर हळद आणि जे मीठचं जे पाणी आहे ते टाकायचं. आता पहिल्या वेळेस आपण टाकलं त्यामुळे दुसऱ्या वेळेस थोडंसं कमी टाकायचं, नाहीतर chips आपले खारट होऊ शकतात. तर अशा प्रकारे chips हे सगळे मी तळून घेतले आणि बघू शकता अगदी पटकन होतात. रेसिपी एकदम सोपी आहे. मार्केटमधनं विकत आणल्यापेक्षा घरच्या घरी मस्तपैकी असे तळून घ्या आणि chips एकदम रेडी होते. तर बघू शकता दुसरी बॅचसुद्धा आपली रेडी आहे आणि असे खणखण लागतात, मस्त असे हलके फुलके लागतात तळल्यानंतर. तर लक्षातच येते की ते चांगले असे तळले गेलेले आहेत. तर अगदी लवकर लवकर तळले जातात. पहिली बॅच काढली ती संपली, आता दुसरीसुद्धा पटापट संपते. ते लागतातच एवढे टेस्टी की खूपच छान. तर मुलांना हे शॉर्ट ब्रेकला देऊ शकता. कधी बाहेर वगैरे प्रवासात गेले तिथे तु सुद्धा तुम्ही हे आपल्या घरचे तळून नेऊ शकता. बाहेरचे घेतल्यापेक्षा अगदी मार्केटसारखी टेस्ट येते आणि अगदी प्रत्येक ना प्रत्येक chips हा सेपरेट होतो, दिसत असेल तुम्हाला, आणि एकदम मस्त लागतो खायला. नक्की करून बघा. आणि केळं सोलणं हे काही खूप कठीण नाही आहे, तुम तुम्हाला सांगितलं एकदम सोप्या पद्धतीने, तर नक्की करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.
म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. त्या केळाच्या चिप्सची जाडी बघू शकता, एकदम परफेक्ट आहे, एकदम पातळ नाही आणि एकदम परफेक्ट असे chips आपले रेडी आहे. तोडूनसुद्धा दाखवते, एकदम कुरकुरीत असे लागतात. हा हा तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.